नमस्कार मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण इन्व्हेस्टमेंट रिलेटेड माहिती घेत असतोय. आज आपण असाच एक अफलातून विषय घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं नवीन वर्षाचं जोरदार आपण स्वागत करणार आहे. या स्वागतासाठी प्रत्येकाची काही ना काहीतरी तयारी चालू असेल. वेगवेगळ्या कन्सेप्टच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संकल्पनांच्या माध्यमातून वेगवेगळे ध्येय साध्य करण्याचे काही जणांचं नियोजन असेल, तर याच नियोजनाला भरभरून यश भेटो, भरपूर काही तुमचे ध्येय साध्य हो, याच या निमित्तानं शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत की इन्व्हेस्टमेंट करत असताना ह्या सेलिब्रेशनचं एक काहीतरी एक नातं आहे. म्हणजेच मोस्टली सेलिब्रेशन करणारे त्यांना सेलिब्रेशन मी पर्टिक्युलरली ड्रिंकच्या बाबतीत म्हणतोय, जे लोक ड्रिंक घेतात, जे लोकांना ड्रिंक घेण्यासाठी निमित्त लागतं त्यांच्यासाठी तर हा एकतीस डिसेंबर हा आवर्जून मोस्ट वेटेड डे असतोय. ठीक आहे. सो या ड्रिंकचं आणि आपल्या इन्व्हेस्टमेंटचं एक मोठं नातं आहे. ते कसं नातं आहे तुम्हाला मी सांगतो. ही ड्रिंक्स म्हणजेच हे जे विस्की किंवा हेरम जे मोस्ट पॉप्युलर जे ड्रिंक्स असतात, हे ड्रिंक्स आपल्याला म्हणजेच इन्व्हेस्टरला काही ना काहीतरी एक मेसेज देतात. तोच आज मेसेज पाहणार आहोत. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणता मेसेज आहे हे आपल्याला कळेलच. ठीक आहे. सो व्हिडिओ सुरू व्हिडिओची सुरुवात करत असताना मी थोडंसं आत्ता करंट मार्केटमध्ये थोडंसं व्होलॅटिलिटी आहे, मार्केट डाऊन आहे, याबद्दल थोडंसं सांगणार आहे आणि नंतर आपण हा तो कन्सेप्ट काय आहे तो आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला तर पाहूया. आत्ता मार्केट व्होलॅटिलिटी आहे, मग या मार्केट व्होलॅटिलिटीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करत राहणं गरजेचं आहे. हे कसं ते पाहूयात आपण. स्लाइडच्या माध्यमातून पाहतोय की आपल्याला इन्व्हेस्टमेंट जर्नी करत असताना हे तीन वेपन्स आहेत. हे तीन वेपन्स आपल्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यापैकी पहिला आहे एस आय पी, अर्थात म्युच्युअल फंडमधील इन्व्हेस्टमेंट. दुसरा आहे टर्म इन्शुरन्स, तिसरा आहे हेल्थ इन्शुरन्स. हे तिन्ही वेपन्स असणं अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार पंचवीस सुरुवात होते, दोन हजार पंचवीस मध्ये यापैकी कोणतंही जर नसेल तर तुम्ही हे ध्येय ठरवा. ऍटलिस्ट एक ध्येय जरी पूर्ण झालं या वर्षी तरी भरपूर मोठं काम होतंय. मोस्टली फोकस करा इन्शुरन्सवरती, टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्सला प्रायोरिटी द्या आणि नंतर म्युच्युअल फंडसाठी फोकस करा. प्रत्येक वर्षी एखादं ध्येय अचीव करणं गरजेचं आहे. तसंच या वर्षी एक ध्येय जरी आपण अचीव केलं तरी सुद्धा मोठी अचिव्हमेंट आहे ती. सो हे तीन वेपन्स असणं गरजेचं आहे ज्यावेळेस आपण आर्थिक प्रवासाचा विचार करतो त्यावेळेस.
आता ज्या वेळेस आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो त्यावेळेस मोस्टली कोणता असेट क्लास घ्यायचा, कोणत्या असेट क्लासचा फोकस करायचा हे थोडंसं कन्फ्युजन राहतं. मग हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी तुमच्याकडे एक डेटा घेऊन येतोय. तो डेटा असा आहे की इक्विटी असेट क्लास हे असं एकमात्र असेट क्लास आहे की ज्यांनी प्रत्येक इतर कोणत्याही असेट क्लासपेक्षा जोरदार रिटर्न दिलेले आहेत. इक्विटीज असेट क्लास सोडलं तर बाकीचं कोणतेही असेल, गोल्ड असेल, रिअल इस्टेट असेल, लँड असेल, इंडस्ट्रियल लँड, ॲग्रिकल्चर लँड, बाकी कमोडिटीज वगैरे कोणतंही जर असेट क्लास असेल तर त्या असेट क्लासपेक्षा इक्विटीनं भरपूर रिटर्न्स दिलेले आहेत. इक्विटी असेट क्लास अजून आपल्याला काय ॲडव्हान्टेज देत आहे तर वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये पार्टनर होण्याची एक अपॉर्च्युनिटी देते. हा, तुम्हालाही माहित असेल की एखादा बिझनेस रन करायचा असेल तर त्यामध्ये किती हेडेक आहे, किती गोष्टींवरती लक्ष ठेवायला लागते. ते रॉ मटेरियल असेल, फिनिश प्रोडक्ट असेल, मार्केटिंग असेल, सेल्स असेल, लोकांचा पगार असेल, आपलं इन्कम एखाद्या पार्टीकडून थोडंसं डिले झालं तरी वेळेत पगार हा करावाच लागतो. असे कितीतरी झंझट असतात ह्या बिझनेस रन करण्यासाठी. पण ज्यावेळेस ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही विचार करताय त्यावेळेस ह्यापैकी कोणतीही झंझट न बघता किंवा याच्यापैकी कोणत्याही झंझटीत आपण डायरेक्टली इन्व्हॉल्व न होता आपण त्या बिझनेसचा भागीदार होऊ शकतोय, त्या बिझनेसमधून आपण तितकाच बेनिफिट ही घेऊ शकतोय. सो हे एक मोठं ॲडव्हान्टेज आहे. आणि हे डायव्हर्सिफिकेशन करता येते, कोणत्याही सेक्टरमध्ये कोणत्याही कंपनीत आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. आणि हीच ती खासियत आहे की ज्यामध्ये आपल्याला लिक्विडिटी करता येते. म्हणजेच आपल्याला आपली जेवढी इन्व्हेस्टमेंट असेल त्या इन्व्हेस्टमेंटपैकी आपल्याला जेवढी रेट आता आपल्याला घरी घेऊन यायचं असेल तर ते कोणतेही अमाऊंट आपण घरी घेऊन येऊ शकतोय. एक उदाहरण सांगतो, रिअल इस्टेटमध्ये. रिअल इस्टेटमध्ये असं नसतंय की आपल्याला एक्झाम्पल पन्नास लाखाची प्रॉपर्टी आहे आणि आपल्याला अडचणीसाठी एक दोन लाख रुपये लागणार आहेत, तर आपण असं नाही म्हणू शकत की तो जो बेसिनचा कोपरा आहे तेवढाच आपण विकूया आणि मग हे दोन लाखाची गरज भागूया वगैरे, असं काही नाही आहे. सो तसं इक्विटी असेट क्लासमध्ये आपल्याला ही लिक्विडिटी इझिली अचीव्ह करता येते, आपल्याला आपली गरज भागवता येते, आपल्याला पाहिजे तेवढा पैसा त्यातून काढता येतो. हे सगळे ॲडव्हान्टेजेस झाले. आणि दोन हजार एक पासूनच जर आपण पाहिलं तर सोळा टक्क्यांपेक्षा जास्ती रिटर्न्स या असेट क्लासने दिलेले आहेत. आणि बाकीचे जे असेट क्लास आहेत त्यांचा सात टक्क्यांचा आहे, जे डेट कॅटेगरीचे असेट क्लास आहेत त्यांचा सात टक्क्यांच्या ॲव्हरेजमध्ये रिटर्न्स आहेत. हे डेट कॅटेगरीचे असेट क्लास कोणकोणते आहेत? एक्झाम्पल पी एफ आहे, पी पी एफ आहे, आर डी आहे, एफ डी आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे किंवा एन्डॉमेंट प्लान्स आहेत. वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपनींचे एन्डॉमेंट प्लान्स. एन्डॉमेंट प्लान्स म्हणजे जिथं इन्व्हेस्टमेंट प्लस सिक्युरिटी हे दोन्ही प्रोडक्ट मिक्स करून घेतलेले असतात. हे सगळे हे डेट कॅटेगरीचे प्रोडक्ट झाले. सो या निमित्तानं मला तुम्हाला असं सांगणं गरजेचं आहे की तुमची जी इन्व्हेस्टमेंट असेल ती ह्या डेट कॅटेगरीमध्ये जर असेल तर तुम्ही याचा गांभीर्याने विचार करून तुम्ही हे शिफ्ट करता आलं पाहिजे आपल्याला इक्विटीमध्ये. या रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला पर्सनली कनेक्ट करू शकताय. तुम्हाला ह्या डिसिजन मेकिंगमध्ये मी तुम्हाला सपोर्ट करू शकतोय. ओके, आता हे जे असे आपण फायदे पाहिले, तसंच याच्यातले जे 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 काही चॅलेंजेस आहेत त्यात आपण पाहूया. Equities can be very volatile, म्हणजे मार्केट हे खूप व्होलटाईल राहू शकते. एक कधी कधी एका वर्षामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत ते मार्केट डाऊन होऊ शकते. आता काही उदाहरणच आहे, दोन हजार आठ साली बावन्न टक्क्यांनी मार्केट डाऊन होते एकाच वर्षात. पुढं आहे दोन हजार अकरा साली पंचवीस टक्क्यांनी मार्केट डाऊन होतं, दोन हजार पंच्याण्णव साली तेवीस टक्क्यांनी डाऊन होतं. कोविडच्या केसमध्ये दोन हजार वीस मध्ये अडतीस टक्क्यांनी मार्केट डाऊन होतं. हे मार्केट डाऊन होऊ शकतं, ही त्यातलं एक चॅलेंज आहे. पुढचं आहे की एखाद्या वेळेस चुकी म्हणजे ज्या कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं नाही, ज्या कंपनीचं प्रोडक्ट चांगलं नाही, ज्या कंपनीचं सेक्टरमधलं अस्तित्वच नाही आहे, अशा कंपनीमध्ये थोडीशी इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, तिथं पोझिशन लटकू शकते. हे थोडंसं चॅलेंज आहे. पण सर्वसामान्य इन्व्हेस्टरला त्याचंही काही काळजी करण्याची गरज नाही, का तर फंड मॅनेजर, एक्सपर्ट टीम खूप दक्ष असते, खूप ऍक्टिव्हली इन्व्हॉल्ड असते ह्या कंपन्या आयडेंटिफाय करायला आणि त्याच्यातून त्यापासून लांब राहण्यासाठी. सो म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तो एक ॲडव्हान्टेज आहे की अशा ह्या कंपनीपासून आपल्याला लांब राहता येते, कारण एक्सपर्ट टीम असते. आता आपण हे पाहणार आहोत की काही काही वेळेस तीन तीन चार चार वर्षांच्या काळामध्ये आपल्याला निगेटिव्ह रिटर्न्स पाहावे लागतात. <clears throat> म्हणजे कंटिन्युअसली आपण इन्व्हेस्टमेंट करत राहिलोय, करत गेलोय, करत गेलोय आणि तरी सुद्धा आपल्याला रिटर्न हे निगेटिव्ह दिसू शकतात. मग त्यावेळेस कदाचित असा विचार येऊ शकतो की बाबा रे आपल्याला एफ डी बरी त्यापेक्षा, किंवा एन्डॉमेंट प्लॅन्स किंवा बाकीचे इन्व्हेस्टमेंट्स डेट कॅटेगरी जे पर्टिक्युलरली ते बरे, अशी वाट अशी परिस्थिती येऊ शकते, ते चांगले आहेत अशी परिस्थिती येऊ शकते. पण मित्रांनो तसं नाही आहे. हीच तर ह्या असेट क्लासची खूपसुरती आहे, हेच असेट क्लासचे ह्या वैशिष्ट्य आहे की सुरुवातीला आपल्याला वेट करणं गरजेचं असतं. मग हे कसं एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण पाहूया. पहा, एक एक्झाम्पल इथं आहे की दोन हजार पासून इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली आहे सेन्सेक्समध्ये, इन्व्हेस्टमेंट स्टार्ट स्टार्ट केली आहे दहा हजाराच्या एस आय पी प्रमाणे. मग दोन हजार पासून प्रत्येक वर्षी एक दहा हजाराची एस आय पी चालू केली इंडेक्स फंडमध्ये, सेन्सेक्स इंडेक्स फंडमध्ये, आणि वर्षाला एक लाख वीस हजार रुपये टाकले. वर्षाच्या शेवटी त्या वीस हजार एक लाख वीस हजार मध्ये एकतीस टक्क्यांचे रिटर्न मायनस निगेटिव्ह दिसले. ठीक आहे. दुसऱ्या वर्षी परत एक लाख वीस हजार रुपये आपण ऍड केले आणि त्यामध्ये आपल्याला परत मायनस सहा टक्के रिटर्न दिसले, मायनस आहे. तिसऱ्या वर्षी परत आपण एक लाख वीस हजार रुपये ऍड केले एस आय पीच्या माध्यमातून, तरीही मायनस आठ टक्के नऊ टक्क्यांपर्यंत हे मायनस रिटर्न दिसले. चौथ्या वर्षी पहा, परत आपण एक लाख वीस हजार रुपये ऍड केले आणि आपल्याला तिथं तेवीस टक्क्यांचा परतावा दिसला, प्लसमध्ये आलोय आपण चौथ्या वर्षी प्लसमध्ये आलो. पाचव्या वर्षी काय झालं, परत एकवीस टक्क्यांचा परतावा दिसला, म्हणजे एक लाख वीस हजार रुपये परत पाचव्या वर्षी ऍड केले आणि आपल्याला एकवीस टक्क्यांचा परतावा दिसला, एकवीस पॉईंट नाईन्टी फाय ऑलमोस्ट बावीस टक्क्यांचा. सो हे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला हे लक्षात आलं की पहिले तीन वर्ष हे चॅलेंजेस असतात. पहिल्या तीन वर्षांमध्ये मार्केट व्हॉलेटिलिटी राहते, दिसते, इम्पॅक्टेड राहते, आपल्या रिटर्न्समध्ये निगेटिव्ह दिसू शकतं. आपलं एकच काम आहे की आपण इन्व्हेस्टेड राहायचं, इन्व्हेस्टेड राहायचं आहे आणि फक्त इन्व्हेस्टेड राहायचं आहे. ठीक आहे. सो एक पुढचं तेच उदाहरण जर दहा वर्षानंतर पाहिलं गेलं तर एकदाही निगेटिव्ह रिटर्न्स भेट होत नाहीत निगेटिव्ह, आणि टोटल परतावा जो आहे तो बावीस टक्क्यांच्या पेक्षा पुढे आहे. सो या उदाहरणाच्या माध्यमातून हे आपल्या लक्षात येते की कंटिन्युअसली इन्व्हेस्टेड राहणं गरजेचं आहे. सुरुवातीला निगेटिव्ह दिसू शकतात. ठीक आहे. आता डिसिजनची इन्व्हेस्टमेंट करत असताना एक डिसिजन सायकल आहे, हे पण तुम्हाला सांगतो, आणि त्या डिसिजन सायकलला कसं ब्रेक करून एक नवीन आपल्याला फंडा किंवा नवीन माइंडसेट निर्माण करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. पहा, डिसिजन घेत असताना मार्केटमध्ये ज्या वेळेस एक आशावाद असतो, सातत्यानं मार्केट वाढत राहतं, त्यावेळेस बरेच लोकांना ते अट्रॅक्टिव्ह राहतं, प्रत्येकजण त्या बाईंच्या पोझिशनमध्ये असतोय. गेले दोन वर्षाच्या कालातलं जर आपण पाहिलं तर मार्केट हे अपट्रेंडला होतं, भरपूर लोक नवीन इन्व्हेस्टर्स तयार झाले आणि त्यामध्ये नवीन इन्व्हेस्टरांना हे सगळं अट्रॅक्टिव्ह वाटत होतं. अरे आपण पैसे टाकले की थोडे वाढतात, पैसे टाकले की थोडे वाढतात, असा हा एक्सपिरियन्स त्यांनी घेतला. आणि एक वेळ अशी आली, आता दोन महिन्याच्या पूर्वीचं उदाहरण देतो, ऑक्टोबर पासून मार्केट थोडंसं डाऊन होतंय, तर काही लोक विचार करतायत, अरे मग आता हे काय इन्व्हेस्टेड राहायचं की काढून घ्यायची, का जेवढे आहे तेवढेच ठेवायचे, नवीन टाकायला नको, का तर निगेटिव्हच दिसतंय, मग काय करायचं, ही संभ्रमावस्था निर्माण होते. आणि अजूनही मार्केट अजून थोडंसं डाऊनच आहे, ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर झाला, आता डिसेंबर संपला तरीही मार्केट डाऊनच आहे. तर काही जणांना ते विकावं की काय अशी परिस्थिती निर्माण होते, किंवा काही जण विकून पण बाहेर पडत असतील, ज्यांच्यासोबत ऍडवायझर नाहीये त्यांच्यासोबत असं घडू शकतंय का, तर ॲम्फीचा डेटा आहे तसा, ऑफिशियल गव्हर्नमेंट रेकॉर्डेड डेटा आहे की जे ऍडवायझर सोबत, ज्यांच्यासोबत ऍडवायझर नाहीये तर त्यांना ते विकून बाहेर पडतात. अरे नको रे बाबा, कंटिन्युअसली ते निगेटिव्ह दिसतंय, मग आपण बाहेर पडतात. इथून पुढे परत मार्केट वाढायला चालू होतं, मग लोक परत एंट्री करायचा विचार करतात. ही एक डिसिजन मेकिंग सायकल झाली.
सो ह्या सायकलचा आपल्याला लर्निंग काय घ्यायचं आहे, तर या अशा फंदात पडायचंच नाही आहे. या विचारसरणीत आपण गुंतून राहायचंच नाही. आपल्याला कंटिन्युअसली इन्व्हेस्टेड राहायचं आहे. इन्व्हेस्टेड राहून मग ते मार्केट वरती गेलं खाली गेलं ह्याचा विचारच करायचा नाही, सातत्याने इन्व्हेस्टमेंट करायची आहे. हाच एक आपल्याला या माध्यमातून लर्निंग आहे. ठीक आहे. सो आता थोडंसं पाहू आजच्या थोडं महत्वाच्या टॉपिककडं. महत्वाचं याच्यासाठी मी म्हटलं की आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे. थर्टी फर्स्टच्या निमित्तानं बरेच लोकांचा हा कल राहतो की एन्जॉयमेंट करायचं आहे आणि जिथं एन्जॉयमेंट आहे तिथं नक्कीच काही लोक ड्रिंकचा आधार घेत राहतात एन्जॉयमेंटसाठी आणि नाही का, पीने वालों को पीने का बहाना चाहिए. सो तशा पद्धतीनं लोक ड्रिंक्सचा वापर करतात एन्जॉयमेंट करण्यासाठी. तसं याच ड्रिंक च्या माध्यमातून आपल्याला ती ड्रिंक्स आपल्याला काहीतरी शिकवतंय की इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून आपण काय निर्णय घेतला गेला पाहिजे. कसं ते पाहू. पहा, ज्या वेळेस हे ड्रिंक्स बनवले जातात, एका कॅनमध्ये बनवले जातात ज्याला कास्क म्हणतात किंवा एक छोटासा पंप राहत पंप राहतो ज्यामध्ये थोडंसं मॅन्युफॅक्चरिंग दहा पंधरा दिवसांच्या एका प्रोसेसमधून ते त्या कास्कमध्ये ठेवतात आणि ते तसेच काही काही वर्ष ठेवले जातात, तीन वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, आणि बारा वर्षानंतर ते विक्रीला बाहेर काढतात. ठीक आहे. म्हणजे पंधरा दिवसाची ती मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस राहते आणि बारा वर्ष ते इन्क्युबेटेड राहतात, तसेचे तसे कॅन्स ते नंतर ते विक्रीला काढतात. विक्रीला काढल्यानंतर त्याची किंमत काय असते पहा. विक्रीला काढल्यानंतर पहिल्या बारा वर्षी जे बाहेर येतं प्रोडक्ट त्या बा त्याची चाळीस पाऊंड्स राहते. जसं जसं वय त्याचं वाढतं म्हणजेच त्याचं इन्क्युबेशन वाढतंय तसं त्याचं अठरा वर्ष जर झाली त्या बॉटलला तर त्याचं ऐंशी पाऊंड होतंय, ऑलमोस्ट डबल होते पाच सहा वर्षात. नंतर तेविसाव्या वर्षी म्हणजे अजून पाच वर्षानंतर ते साधारण चारशे पाऊंड होतंय, ऑलमोस्ट चाळीस हजार रुपये जर I N R मध्ये विचार केला तर. आणि तेवीस वर्षानंतर, आणि तेच जर पंचवीस वर्षानंतर पाहिलं गेलं तर दोन हजार पाऊंड्स होतात. ठीक आहे, लक्षात घ्या, इथंही कंपाऊंडिंग मध्ये त्याचं व्हॅल्युएशन वाढतंय. म्हणजे जेवढं जुनं, जेवढी जुनी विस्की असेल तेवढा त्याचा रेट जास्ती आहे. आणि हाच एक लर्निंग आहे आपल्याला या विस्कीच्या माध्यमातून की जेवढी आपली इन्व्हेस्टमेंट ही जुनी राहील, जेवढं आपण इन्व्हेस्टेड मार्केटमध्ये राहील तेवढं आपल्याला जास्ती बेनिफिट भेटणार आहे, तेवढं कंपाऊंडिंग बेनिफिट भेटणार आहे. सो एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं मला हे सांगणं गरजेचं होतं की हे अपॉर्च्युनिटीज म्हणजेच एन्जॉय करण्याच्या अपॉर्च्युनिटीज येतील आणि जातील. आपल्याला कंटिन्युअसली इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टेड राहणं गरजेचं आहे आणि हीच इन्व्हेस्टमेंट आपल्याला खऱ्या अर्थानं चांगलं आयुष्य जगायला, चांगलं टेन्शन फ्री जगायला, आपल्याला एन्जॉय खऱ्या अर्थानं एन्जॉय करायला हे सपोर्ट करणार आहे. पहा, एकतीस डिसेंबर ही अशी गोष्ट नाही आहे की वर्षातून फक्त आपण एकदा सेलिब्रेट करतोय. मला असं प्रामाणिकपणे म्हणायचं आहे की एकतीस डिसेंबर आपण रोज सेलिब्रेट केले पाहिजे. खऱ्या अर्थानं आपलं आयुष्य एन्जॉय केलं पाहिजे. पहा, आपण कुठून तरी आलोय, कधी तर जाणार आहोत, असं राहणार नाही की आपण वर्षानुवर्ष इथं राहणार आहे. आपला जो हा वेळ आहे, हा काळ आहे, जेवढे दिवस आपण इथं आहोत तेवढे दिवस आपल्याला टेन्शन फ्री राहता आलं पाहिजे. रोज एकतीस डिसेंबर साजरा करता आला पाहिजे, रोज आपल्याला एन्जॉय करता आला पाहिजे. त्यासाठी फायनान्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण डिसिजन घेतले गेले पाहिजे, फायनान्स करेक्ट पाहिजे, तरच टेन्शन फ्री राहता येईल. आणि म्हणूनच इन्व्हेस्टेड राहिलं पाहिजे. आणि हेच इन्व्हेस्टेड राहण्याचा आपला जो विचार आहे किंवा इन्व्हेस्टेड राहण्याची आपली कृती आहे, हीच खऱ्या अर्थानं आपल्याला एन्जॉयमेंटकडे घेऊन जाणार आहे. सो तुम्हाला येणारं हे पंचवीस दोन हजार पंचवीस वर्ष भरभराटीचं जावं याच शुभेच्छा. आणि इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काय प्रश्न असतील तर या नंबरवरती विचारा. धन्यवाद.